नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका नव्या व्हिडिओसह मी आपलं स्वागत करतो आपल्या या एज्युकेशन चॅनलवरती. आज आपण भारताचे सामान्य ज्ञान यावर आधारित पन्नास प्रश्न याचा सराव करून घेणार आहेत. अशाच प्रकारचे पन्नास पन्नास प्रश्नांचे आणखी चार ते पाच व्हिडिओ आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. ही सिरीज सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर नंबर एक, भारताचे इंडिया हे इंग्लिश नाव कोणत्या शब्दापासून बनलेले आहे?
तर याचं उत्तर आहे बी, इंडस या शब्दापासून इंडिया हे इंग्लिश नाव बनलेलं आहे.
दोन, भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे दिल्ली. आतापर्यंत मुंबई हे लोकसंख्येने सर्वात मोठे शहर होते, पण सध्या दिल्ली हे सर्वात मोठे शहर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर राजस्थान हे भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य आहे. भारतात एकूण किती राज्ये आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय सी अठ्ठावीस. भारतामध्ये एकूण अठ्ठावीस राज्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय बी गंगा. गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? तर याचं उत्तर पर्याय क्रमांक बी ब्रह्मपुत्रा ही भारतातील सर्वात रुंद नदी आहे आणि ती पावसाळ्यामध्ये जवळपास छत्तीस किलोमीटर एवढा मोठा पात्र निर्माण करते. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वाधिक जनसंख्या म्हणजे लोकसंख्या घनत्व असलेले राज्य कोणते आहे?
तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, श्रीमती प्रतिभा पाटील ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत.
प्रश्न नऊ, लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जी व्ही मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मोर. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर याचं उत्तर आहे कमळ. पर्याय क्रमांक सी हा भारताचा राष्ट्रीय फूल आहे.
भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वडाचे झाड हे भारताचे राष्ट्रीय झाड आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? तर पर्याय क्रमांक बी, जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत आहे. भारत हे नाव कोणत्या प्राचीन काळातील भव्य राजाशी संबंधित आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भरत चक्रवर्ती या राजाशी भारताचे संबंधित आहे. भारताचा सर्वात उंच मिनार कोणती आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कुतुब मिनार हा भारताचा सर्वात उंच मिनार आहे आणि त्याची लांब उंची त्र्याहत्तर मीटर आहे. भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हिराकूड धरण हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. भारतातील सर्वात लांब बोगदा कोणता आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अटल रोड बोगदा हा भारतातील सर्वात लांब बोगदा आहे. भारतातील सर्वात उंच मूर्ती कोणती आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्टॅच्यू ऑफ युनिटी ही भारतातील सर्वात उंच मूर्ती आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणते आहे? तर याचं उत्तर आहे एस एन डी टी महिला विद्यापीठ हे भारतातील पहिले महिला विद्यापीठ आहे. पूर कालव्यांची सगळ्यात जास्त संख्या कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंजाब. पंजाब या राज्यामध्ये पूर कालव्यांची सगळ्यात जास्त संख्या आहे. भारतातील पहिले विद्यापीठ कुठे स्थापित केले गेले? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई येथे भारतातील पहिले विद्यापीठ स्थापन करण्यात आले. एशियन गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवणारी प्रथम भारतीय महिला कोण? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कमलजीत संधू ही एशियन गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवणारी प्रथम भारतीय महिला होय. पुढचा प्रश्न आहे, एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला कोण? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बछेंद्री पाल ही एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला होय.
नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रवींद्रनाथ टागोर नोबेल पुरस्कार मिळवणारे हे पहिले भारतीय आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वोमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहे? पर्याय क्रमांक सी राकेश शर्मा हे पहिले भारतीय अंतराळवीर आहेत. भारतात कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान या राज्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात बनलेला पहिला भारतीय चित्रपट कोणता आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजा हरिश्चंद्र हा भारतात बनलेला पहिला भारतीय चित्रपट आहे. राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय चित्रपट भारतात कधी तयार झाला? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणावीसशे तेराला हा भारतामध्ये तयार झाला. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या भागात मे महिन्यात सर्वाधिक तापमान असते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वायव्य या भागामध्ये मे महिन्यात सर्वाधिक तापमान असते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सरोजिनी नायडू या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या. सर्वोच्च न्यायालयात प्रथम महिला न्यायाधीश कोण होत्या? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एम फातिमा बीवी या सर्वोच्च न्यायालयात प्रथम महिला न्यायाधीश म्हणून होत्या. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लॉर्ड माउंटबेटन हे स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू कधी बनले? तर या याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पंतप्रधान बनले. पुढचा प्रश्न आहे, भारताची प्रथम महिला पंतप्रधान कोण बनली? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंदिरा गांधी या भारताच्या प्रथम महिला पंतप्रधान होत. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होत.
पुढचा प्रश्न आहे, शेती म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचा डॅश डॅश आहे. तर शेती हे भारतीय व्यवस्थेचा पाठीचा कणा आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे डी अरुणाचल प्रदेश हे भारतातील सर्वाधिक कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे. पहिला भारतीय रंगीत चित्रपट कोणता? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी किसान कन्या हा पहिला भारतीय रंगीत चित्रपट होता. खालीलपैकी लाईफ टाईम अचिव्हमेंटचा ऑस्कर विजेता कोण आहे? तर सत्यजित राय हे लाईफ टाईम अचिव्हमेंटचा ऑस्कर विजेता आहेत. भारतीय केंद्र सरकारच्या पहिल्या मंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजकुमारी अमृत कौर ह्या भारतीय केंद्र सरकारच्या पहिल्या महिला मंत्री आहेत. बुद्धिबळातील प्रथम भारतीय विश्वविजेते कोण आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विश्वनाथन आनंद हे बुद्धिबळातील प्रथम भारतीय विश्वविजेते आहेत. भारताचे पहिले पेपरलेस वृत्तपत्र? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए the news today हे भारतातील पहिले पेपरलेस वृत्तपत्र आहे. पुढचा प्रश्न आहे, डबल शतक झळकावणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मिताली राज ही डबल शतक झळकावणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू आहे. The news today हे भारताचे पहिले पेपरलेस वृत्तपत्र कधी सुरू झाले? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तीन जानेवारी दोन हजार एक रोजी the news today हे भारताचे पहिले पेपरलेस वृत्तपत्र सुरू झाले. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयात प्रथम भारतीय न्यायाधीश कोणाला नेमले गेले? तर याचे उत्तर आहे डॉक्टर नागेंद्र सिंह, पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर बनणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए के जे उदेशी. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अरुणाचल प्रदेश हे भारतातील सर्वाधिक कमी लोकसंख्येची घनता असणारे राज्य आहे.
पुढचा प्रश्न आहे, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर पर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नऊ जानेवारी या दिवशी प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी साजरा केला जातो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा स्पर्धा परीक्षेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.